नमस्कार. आज होतं मैदानाचं नियोजन. मग काय, गड्याला सकाळ सकाळी फ्रेश केला आणि धुवून बिन घेतला. मग काय, काढ उकऱ्या, इकडं नाच तिकडं नाच चालूच होतं. आणि मग काय, बघा कसा अंगावाल्यागत करतोय. आणला माळावरती, एका दाव्यानं बांधला त्याला. बांधून काय इकडे तिकडे फेराफेरी चालू होतं. तोवर म्हणलं घ्यावा एक चांगला व्हिडिओ त्याचा. व्हिडिओ घेतला मस्तपैकी. मग काय, गडी कसा फ्रेश दिसतोय बघा मैदानाला जाण्याच्या अगोदर 2 तास. मग काय, गड्यानं केली सुरुवात. सुरुवात झाली इकडे तिकडे फिरायची, कारण आपल्याला आवडतं ना एका दाव्यावर बांधायला त्याला. एका दाव्यावरच असतो कायम तो, गोट्यामध्ये पण आणि बाहेर पण. कसा दिसतोय, 2-3 कमेंट तर आल्या, चांगल्या मापाचा बैल आहे तुमचा. मग काय, गेलो आमच्या भाईसोबत आज मैदानामध्ये. दिसतोय ना बरा आपला हिरा 555, आमच्या भावाचा आवडता नंबर आहे तो. बंधुराज बोलले हा नंबर टाकत जावा गाडीवरती. मग काय, आलो ना घेऊन. वस्तू ही टॉप दिसते. काय करणार, गरिबाचा बैल, पैरा यजमान घरात असल्यागत काम आहे त्याचं. पण तो आवडीसाठी सांभाळला आहे आपण घरी. कधी त्याला नादासाठी घरातल्यांना आवडतो म्हणून ठेवला आहे, असा विषय आहे त्याचा. मग काय, दिला सोडून मोकळा, कसा पळत आला आहे माझ्याकडे. टॉपचा विषय. मग काय, अड्ड्यामध्ये गेल्यानंतर एकच फोटो काढला फोटोग्राफर.